नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वाती मोटिवेशनल स्टोरीमध्ये आपले मनापासून स्वागत करते. मी आज आपणाला एका सफेद साडीमागची गोष्ट सांगणार आहे. खूप जुनी गोष्ट आहे. एका सुंदर निसर्गरम्य गावात पार्वती नावाची एक विधवा स्त्री राहत होती. ती एकटीच राहायची. तिचं कोणीही नव्हते, ना नवरा, ना मुलं, ना घरचे कोणी. ती फार गरीब होती. लहानशा झोपडीत राहत होती. दिवसाचेही एका वेळेचे जेवण मिळेल की नाही ही शंका होती, अशी तिची स्थिती होती. पण तिच्याकडे एक गोष्ट मात्र खूप मोठी होती, ती म्हणजे तिची श्रद्धा आणि भक्ती. पार्वतीला लहानपणापासूनच भगवान शंकरांवर अपार प्रेम होते. तिची आई तिला लहानपणी रोज शंकरांच्या कथा सांगायची. भगवान शंकर कसे भोळे आहेत, भक्तांच्या हाकेला लगेच कसे धावून येतात, हे ऐकूनच तिच्या मनात शंकरांसाठी अढळ प्रेम निर्माण झाले. पार्वतीने ठरवले की तिचे आयुष्य कठीण असले तरी ती शंकरांची भक्ती सोडणार नाही. दररोज सकाळी त्या लवकर उठायच्या, नदीवर जाऊन स्नान करायच्या आणि जवळच्या शिवमंदिरात बेलपत्र जाऊन जल आणि फुले वाहून ओम नमः शिवाय मंत्र जप करायच्या. श्रावण महिना आला की त्यांच्या भक्ती अधिकच वाढायची. श्रावण सोमवारी उपवास करणे, संध्याकाळ दीर्घकाळ मंदिरात बसणे, मंत्रजप, शिवाष्टक, रुद्राष्टक म्हणणं ह्या गोष्टी नियमित करत असे. पण त्या वर्षी काहीतरी वेगळेच घडले. श्रावण सुरू होण्याआधीच पार्वतींनी मनाशी एक संकल्प केला. या वर्षी मी दर सोमवारी फक्त सफेद साडी नेसूनच उपवास करेन. सफेद म्हणजे पवित्रता, शुद्धता आणि समर्पण. जसे शिवजींचे रूप शुद्ध आहे, तशीच माझी भक्तीसुद्धा शुद्ध राहावी. पण त्यांच्याकडे एकच सफेद साडी होती. तीही जुनी, थोडी फाटकी होती. पण त्यांनी ते धुवून परत परत घालायचे ठरवले. श्रावणाचा पहिला सोमवार आला. पार्वतींनी उपवास केला. त्या सफेद साडी नेसल्या आणि मंदिरात जाऊन मनापासून पूजा केली. त्या मनात म्हणाल्या, हे भोलेनाथ, माझ्याकडे काही नाही, पण माझे मन तुझ्यासमोर शुद्ध आहे. मी तुझ्या चरणी प्रेम आणि श्रद्धा अर्पण करते. दुसऱ्या सोमवारी तसंच केले. लोक बघायचे, ही बाई किती निष्ठेने भक्ती करते, पण कोणीच तिच्या गरिबीला मदत करायला पुढे येत नसे. तिसऱ्या सोमवारी जेव्हा त्या मंदिरात पोहोचल्या, तेव्हा अचानक मुसळधार पाऊस चालू झाला. मंदिरात शिरताच त्यांच्या अंगावर छप्पर गळून पडले आणि त्यांची साडी फाटली. सगळे लोक इकडून तिकडून पळाले, पण पार्वती मात्र शिवलिंगाजवळ बसत रडत बसल्या. त्या म्हणाल्या, हे भोलेनाथ, माझं काही नाही उरलं. माझी साडी फाटली, पण माझी भक्ती तुझ्यावर इतकी अजूनही तशीच आहे. आता मी काय नेसून येणार पुढच्या सोमवारी? डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. त्यांचं हृदय भरून आले. तेवढ्यात एक तेजस्वी प्रकाश मंदिरात पसरला. सर्व बाजू शांत झाल्या. पार्वतींनी डोळे उघडले आणि पाहिले की स्वतः भगवान शंकर त्यांच्यासमोर उभे आहेत. जटामध्ये गंगा, भस्म, अंगावर वाघाचं चर्म परिधान केलेले आणि नेत्रांमध्ये करुणा. भगवान शंकर म्हणाले, माते, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. तुझे समर्पण इतके शुद्ध आहे की मी स्वतः तुला वर देण्यासाठी आलो आहे. माग, काय हवं आहे तुला? पार्वती माता रडत म्हणाल्या, मला काही नको.
फक्त माझी फाटकी साडी बदलून द्या. मी पुन्हा सोमवारी तुमच्या दर्शनाला नेसून येईल." शंकर स्मितहास्य म्हणाले की तू इतकी शुद्ध आहेस की आता दर सोमवारी ज्या घरात तू जाशील, तिथे पाय ठेवशील, तिथे तुझ्यासाठी एक शुभ्र साडी प्रकट होईल. तुझी भक्ती आता इतरांसाठी प्रेरणा बनेल. आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले. त्या क्षणापासून खरंच पार्वती माता जिथे जाय पाऊल ठेवायच्या, तिथे त्यांना एक नवीन साडी प्रकट व्हायची. त्यांची कीर्ती गावभर पसरली. लोक त्यांच्या पाया पडू लागले. पण त्या अभिमानाने बदलल्या नाहीत. त्या म्हणायच्या, हे सगळे माझे नाही, हे माझ्या भोळ्या शंकराचे आहे. पार्वतींनी उरलेले श्रावण सोमवारी त्या नव्या साडीमध्ये, पण पूर्वीपेक्षाही अधिक नम्रतेने साजरे केले. त्यांची भक्ती अनेक स्त्रियांना प्रेरणा देऊन गेली. तेव्हापासून आजपर्यंत श्रावण सोमवारी सफेद साडी नेसून उपवास करणे ही अनेक भक्त महिलांची परंपरा झाली आहे. कथेचा संदेश आपण यातून काय शिकतो? भक्ती समृद्धीवर नाही, तर शुद्ध अंतःकरणावर अवलंबून असते. सफेद साडी केवळ एक वस्त्र नसून ते शुद्धतेचे आणि देवाशी असलेल्या नात्याचे प्रतीक आहे. जो भक्त मनापासून अहंकार शून्य होऊन देवाची उपासना करतो, त्यांच्यावर देव नेहमी स्वतः कृपा करतात. भोलेनाथ आपल्या सगळ्यांवर अशीच कृपा ठेवो. ओम नमः शिवाय. जर ही कथा आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.